OOAcademy Pune या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर सर्व अंगणवाडी सुपरवायझर महिलांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आताची जी पेसाची परीक्षा या ठिकाणी होणार आहे, तसंच याच्या अगोदरची जी परीक्षा झाली होती त्यातल्या काही जिल्ह्यांचे रिझल्ट हे जाहीर झालेले आहेत, काही जिल्ह्यांचे रिझल्ट हे बाकी आहेत. तसंच आता येणाऱ्या पेसा परीक्षेसाठी तुम्ही परीक्षेची तयारी करत आहे, त्यामुळे तुम्हाला या परीक्षेसाठी नेमकं टार्गेट किती असायला पाहिजे याच्यासाठी खास मी हा या ठिकाणी व्हिडिओ टाकत आहे. आणि हा व्हिडिओ मी मागचे जे रिझल्ट आहेत, काय आहेत मागच्या परीक्षेचे जे रिझल्ट आहेत, त्या रिझल्टवरून मी या ठिकाणी तुम्हाला प्रेडिक्ट करत आहे की या ठिकाणी नेमकं तुम्हाला किती मार्क्सचा अभ्यास असायला पाहिजे किंवा ज्यांचा पेपर बाकी आहे, ज्यांचा रिझल्ट बाकी आहे त्यांचं या ठिकाणी किती मार्क्सवर हा रिझल्ट लागणार आहे याची माहिती या ठिकाणी आपण घेणार आहे. तसंच याच्यासोबत आपण येणाऱ्या 520 जागांची जी जाहिरात आहे ती येत्या काळामध्ये या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून उठाठेवा चालू आहे. तसंच मी सुद्धा या ठिकाणी 15 जुलै, लक्षात ठेवा, 15 जुलैला या ठिकाणी मी आणि इतर महिला मुंबईला या ठिकाणी आयुक्ताला भेटायला जाणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना सुद्धा मुंबईला यायचं आहे की जेणेकरून आपण आयुक्त यांना वारंवार जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत त्यांना जाग येणार नाही. पॉसिबल असेल तर मुख्यमंत्री यांना सुद्धा आपण भेटणार आहे. बघू त्या ठिकाणी काय त्यांची अपॉइंटमेंट आहे, त्यानुसार 15 तारखेला आपल्याला यायचं आहे. तर या ठिकाणी तसंच आता पेसा भरतीसाठी आपली अंगणवाडी सुपरवायझरची फास्टॅग रिव्हिजन बॅच या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आता या फास्टॅग रिव्हिजन बॅचचं काय महत्त्व आहे, ज्या महिलांना या ठिकाणी 2 मार्क 4 मार्क त्या रिझल्टच्या कट ऑफपेक्षा कमी पडलेले आहेत हे त्यांना जाऊन विचारा. टेस्ट सिरीजचं महत्त्व हे त्यांना जाऊन विचारा की त्या ठिकाणी जर त्यांनी परीक्षेच्या अगोदर रिव्हिजन केली असती तर आता एखाद्याला जो Cut Off लागलेला आहे, समजा एका ठिकाणी 146 Cut Off लागला आहे, आता त्या ठिकाणी 140 मार्क त्यांना पडले तर 5-6 मार्काचं जर त्यांना या ठिकाणी रिव्हिजन बॅचमध्ये मार्क्स मिळाले असते किंवा पुशअप मिळालं असतं तर आज त्यांचं सिलेक्शन झालं असतं. त्यामुळे रिव्हिजन बॅचला कोणीही कमी समजू नका. या ठिकाणी रिव्हिजन बॅच जॉईन करण्यासाठी फक्त 700 रुपये फीस ठेवण्यात आलेली आहे. हा फोनपे नंबर, जीपे नंबर आहे. याच्यासाठी तुम्हाला OOAcademy Pune app download करायचा आहे. तसंच आरोग्य सेविकेसाठी सुद्धा या ठिकाणी हीच बॅच आहे, कॉमन बॅच आहे, 5 परीक्षांची या ठिकाणी कॉमन बॅच आहे, जॉईन करू शकता. आरोग्यसेवक, सेविका, अंगणवाडी सुपरवायझर. तसंच ज्यांना रेग्युलर बॅचेस जॉईन करायचे त्यांच्यासाठी रेग्युलर बॅचेससुद्धा या ठिकाणी आहेत. तर आता या ठिकाणी बॅचमध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर सर्व आहेत. आता आपण या ठिकाणी पाहणार आहे Cut Off साधारणतः मागच्या 2-4 जिल्ह्यामध्ये किती लागलेला आहे. तर सुरुवातीला पाहणार आहे ST. तर काही जिल्ह्यामध्ये हा जो Cut Off आहे 114पर्यंत या ठिकाणी लागलेला आहे, तर काही जिल्ह्यामध्ये हा Cut Off 128ला सुद्धा लागलेला आहे. काही जिल्ह्यात 114 लागला, काही जिल्ह्यामध्ये 128 लागलेला आहे. आता SC या कॅटेगरीचा जो Cut Off आहे काही जिल्ह्यामध्ये हा 120 लागलेला आहे, मात्र काही जिल्ह्यामध्ये हा 140 पण लागलेला आहे. पण 140 हा एकाच जिल्ह्यामध्ये लागलेला आहे. जनरली हा जो Cut Off आहे 136 134, 130. बघा, काही जिल्ह्यात 130 लागला, काही जिल्ह्यात 134, काही जिल्ह्यात 136, काही जिल्ह्यात 140. तर या ठिकाणी आता तुम्हाला या वर्षीचं टार्गेट कसं ठेवायचं आहे, तर मिनिमम मी म्हणेल 140 आहे, तर त्यापेक्षा कमीत कमी 6 ते 10 मार्क तुम्हाला एक्स्ट्रा मिळाले पाहिजेत. किती? आता इथं जर 140चा Cut Off लागला असेल तर कमीत कमी 140, 146 मार्क्सचं तुमचं टार्गेट असलं पाहिजे, 130, 132चं टार्गेट असलं पाहिजे. मात्र हे जे काही जिल्ह्याचे Cut Off लागले त्या ठिकाणी एकच जागा होत्या आणि इतर लोकांनी अर्ज भरले नाहीत, इतर लोकांनी दुसरीकडे अर्ज भरले होते म्हणून तो तसा कमी लागलेला आहे. नंतर या ठिकाणी OBC, EWS या जर कॅटेगरीचा जर Cut Off बघसाल तर या ठिकाणी 136, 140, 144, एका ठिकाणी 148. तर 148पर्यंत एका जिल्ह्याला Cut Off लागलेला आहे, काही जिल्ह्याला 136, 140 आणि एका जिल्ह्यामध्ये 132. तर साधारणतः 5 जिल्ह्याचे रिझल्ट जे आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही सर्व रिझल्ट बघायचे आहेत, मी बोलत नाही. त्यामुळे इथं तुमचा टॉपपैकी टॉप जो स्कोर आहे 140, 44 ते 148 स्कोर तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. आता स्कोर तुम्हाला किती मिळतो यासाठी तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करा किंवा स्वतः टेस्ट सिरीज कुठं असेल तर ती सॉल्व करा. आपल्या OOAcademy Pune जे आहे त्याच्या ॲप्लिकेशनवर टेस्ट सिरीज टाकलेल्या आहेत, तुम्ही त्या सोडवू शकता. नंतर या ठिकाणी EWS कॅटेगरीचा सुद्धा या ठिकाणी सेम आहे, फक्त एवढंच आहे की OBC आणि EWS कॅटेगरीचे जे Cut Off आहेत 2 ते 4 मार्क्सने कमी आहेत. किती मार्क्सने कमी आहेत? 2 ते 4 मार्क्सने कमी आहेत. कुठं कुठं तर असं झालेलं आहे की या ठिकाणी 136वर 2 व्यक्ती आहेत. किती? 136वर 2 व्यक्ती आहेत. ज्याचं वय कमी आहे त्याचं सिलेक्शन झालं नाही आणि ज्याचं वय जास्त आहे त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आता बऱ्याच महिलांचे 90 सुद्धा मार्क्स या ठिकाणी आले नाही, त्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, म्हणजे त्यांचं लिस्टमध्ये नाव नाही आहे. तर कोणत्याही ठिकाणी फक्त 90 मार्कवर सिलेक्शन झालेलं नाही, SC, ST, OBC, EWS. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा जो Cut Off लागलेला आहे. राहिली गोष्ट NTA, NTB, NTC यांचा जो Cut Off आहे तो OBC यांच्यापेक्षा 2 मार्क 4 मार्कानं कमी आहे. काय आहे? OBCचे हे जे आहेत सर्व कॅन्डिडेट्स यांच्यापेक्षा 2 मार्कानं या ठिकाणी कमी लागलेला आहे. आणि राहिली गोष्ट ओपनचा Cut Off, ज्या ज्या ठिकाणी ओपनच्या जागा आहेत, एका ठिकाणी ओपनचा जो Cut Off आहे तो 154 लागलेला आहे, एका ठिकाणी 148 लागलेला आहे, एका ठिकाणी 146 लागलेला आहे. मात्र कोणत्याही ठिकाणी 140पेक्षा कमी लागला नाही. कोणत्याही ठिकाणी ओपनचा Cut Off 140पेक्षा कमी लागला नाही. आता काही जिल्हे बाकी आहेत तेथे लागला असेल, लागेल तर सांगता येत नाही, मात्र 140पेक्षा जनरली कुठेही हा ओपनचा Cut Off कमी आलेला नाही. 152, 54, 56, 158पर्यंत सुद्धा एका ठिकाणी 158 सुद्धा Cut Off लागलेला आहे. त्यानुसार तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, महिलांनो, या ठिकाणी तुम्हाला मी Cut Offचं टार्गेट दिलेलं आहे. त्यानुसार आपण प्रत्येकानं मिनिमम 140 ओपन सोडून 140पेक्षा जर खाली मार्क्स असतील तर लक्षात ठेवा, तुमचं सिलेक्शन होणार नाही. OBCवाल्यांनी मिनिमम 146 to 150 या ठिकाणी मार्क्स असणं आवश्यक आहेत आणि ओपनवाल्यांनी 150पेक्षा जास्त जर मार्क्स असतील तर या ठिकाणी तुमचं काय आहे, काहीतरी खरं आहे, अन्यथा तुमच्या या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस खूप खूप काय आहेत, कमी या ठिकाणी आहेत. तर आशा करतो या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती कळली असेल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच या ठिकाणी ज्यांनी फॉरेन्सिकची तयारी करत असाल तर फॉरेन्सिकची सुद्धा फास्टॅग रिव्हिजन बॅच आपली 29 जूनपासून सुरू होत आहे, ती सुद्धा बॅच तुम्ही जॉईन करू शकता. सर्व लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आणि 15 जुलैला आपल्याला मुंबईला जायचं आहे, सगळ्यांनी हजर राहायचं आहे. Okay, thank you.